मारेगाव तालुक्यातील टाकळी येथे आई आणि चिमुकली बालिका खाली झोपून असताना विषारी असलेल्या मनार जातीच्या सापाने चिमुकलीला दंश केल्याने उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. काव्य वैभव खेवले असे मृत चिमुकलीचे नाव आहे. अवघ्या 14 महिन्याची काव्या ही आईच्या कुशीत निद्रावस्थेत खाली झोपेत होती. अशातच मध्यरात्री 2 वाजताच्या सुमारास अंदाजे 3.5 फुटाचा मन्यार जातीचा नाग त्यांच्या अंथरुणात शिरला व काव्याला अलगद पायाला दंश केला. दंश करताच काव्या रडायला लागली. आईला जाग येता शेजारी विषारी साप निदर्शनास आला. आरडाओरड करता शेजारील काहींनी तो साप पकडला. काव्याला लागलीच मारेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र येथे ठोस उपचारा पद्धती नसल्याने पुढील उपचारार्थ चंद्रपूर येथे हलवीत असतानाच काव्याचा सकाळी 6 वाजताच्या दरम्यान दुर्दैवी अंत झाला. हा हृदयद्रावक घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान वडील वैभव खेवले हे मारेगाव पोलीस स्टेशनमध्ये होमगार्ड म्हणून कर्तव्यावर होते. या हृदयद्रावक घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केला जात आहे.